ह्या व्यतिरिक्त ह्याच्यापेक्षा कुठली मोठी गोष्ट असू शकत नाही. Because of मी सुद्धा डिझास्टर मॅनेजमेंटचा कोर्स केलेला आहे. त्यात किती काय वेगळं शिकायला मिळतं हा अनुभव तुम्हाला पुढच्या 5 दिवसात येईलच, कारण खूप छान टीम आलेली आहे आणि ते तुम्हाला खूप छान प्रशिक्षण देतील. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि खरंच एक चांगला स्वयंसेवक मी बनण्याचा प्रयत्न करेल. नाही बॉर्डरवर जाऊन मी नाही लढू शकत देशासाठी, पण देशामध्ये राहून, माझ्या घरात राहून मी नागरिकांसाठी काहीतरी करेल किंवा त्यांचं संरक्षण करण्यासाठी माझ्या साईडने मी काहीतरी एक पाऊल उचलेन. आणि ह्यासाठी हा हेतू ठेवून मी हे 5 दिवसाचं जे प्रशिक्षण आहे हे मी करेन, साध्य करेन, असा सगळ्यांनी एक गोल, एक मोटो मनामध्ये ठेवून 5 दिवसाचं तुम्ही प्रशिक्षण पूर्ण करा. आणि त्याच्यानंतरचा जो एक्सपिरियन्स आहे तो तुम्ही स्वतः येऊन इथे बोलाल, सांगाल सगळ्यांना आणि पुढे अजून मुलांना प्रोत्साहन द्याल की तुम्ही हे करायला हवं. कारण आपण बघा, प्रत्येकजण बॉर्डरवर नाही जाऊ शकत, प्रत्येकजण नेव्हीमध्ये, आर्मीमध्ये, प्रत्येक डिफेन्स सिस्टीममध्ये आपण नाही जाऊ शकत किंवा आपण तेवढा प्रयत्न करू पण पोहोचू शकत नाही. मग हा एक वे आहे की आपण देशासाठी काहीतरी करू शकतो. आपण यूथ आहेत आपल्या देशाचे, तर ते यूथ म्हणून आपलं एक कर्तव्य आहे आपल्या देशासाठी काहीतरी करावं. जसं आपण आपल्या घरासाठी काहीतरी करत असतो तसं आपल्या देशासाठी आपण काहीतरी वेगळं करू, हा एक निर्धार करून तुम्ही हे 5 दिवसाचं जे तुमचं वर्कशॉप आहे ते अटेंड करा, सक्सेसफुली कंप्लीट करा आणि पुढे जा आणि टीमला सहकार्य करा. तेवढंच तुम्हाला जे काही डाऊट असतील त्यांना बिनधास्त विचारा, कारण की खूप छान टीम आहे आणि डिझास्टरमध्ये शिकण्यासारखं खूप आहे. कारण मी सुद्धा तो कोर्स केलेला आहे आणि मी बऱ्याच ठिकाणी क्राऊड कंट्रोल वगैरेसाठी गेलेली आहे. त्यामुळे तो एक एक्सपिरियन्स जो असतो तो वेगळा असतो. ॲज अ टेक्निकल स्टुडंट म्हणून आणि त्यानंतर नॉन टेक्निकलमध्ये जाऊन वेगळं काय करायचं, प्रत्येकामध्ये एक असतं. तसं मी हा अनुभव घेतलेला आहे, तुम्हीसुद्धा घ्या आणि पुढे जा. आणि तुम्हाला सगळ्यांना ऑल the best. 5 दिवसाचं तुमचं वर्कशॉप सक्सेसफुली कंप्लीट करा. Thank you so much.